आविष्कार या आमच्या चित्रशिल्प प्रदर्शनाला अ, जे विद्याविकास मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर या चित्रशिल्प प्रदर्शनाला माननीय श्री प्रदीपदादा वळसे पाटील आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी सर्वात प्रथम विद्यालयातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करते आणि त्याचबरोबर आम्ही आमच्या विद्यालयातर्फे त्यांना सन्मानचिन्ह आणि शॉल देऊन त्या ठिकाणी त्यांचे आभार देखील मानत आहोत. एक मिनिट बघू कसं वाटलं?
अ, कलाविष्कार अ, विद्याविकास मंदिर अ, अवसरी बुद्रुक येथील अ, कला शिक्षक श्री चव्हाण सर आणि त्यांचे सहकारी, तालुक्यातील सुद्धा काही त्यांचे निवडक अ, मित्रपरिवार आणि या विद्यालयातील असलेले सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना अधिकचा चांगल्या पद्धतीचा वाव देण्याच्या दृष्टीनं आणि कलाप्रेमींच्यासाठीचं एक चांगल्या पद्धतीचं दालन हे अवसरीच्या ग्रामपंचायतच्या इमारतीच्या हॉलमध्ये आज आपल्या सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. खरं तर इथले चित्र प्रदर्शन पाहत असताना अ, आपण पुण्याला किंवा मुंबईला एखादं एक्झिबिशन पाहतोय अशा पद्धतीची भावना अ, निश्चित होऊन गेली आणि इथली सगळे अ, प्रदर्शनात अ, मांडण्यात आलेली सर्व चित्र असतील किंवा अ, श्रीयुत आदेश अ, शहा यांची सुद्धा अ, जो कलाविष्कार आहे तो सुद्धा अ, वाखाणण्याजोगा आहे. इथल्या अ, चित्रांच्या माध्यमातून निश्चित काही समाज प्रबोधनाचे सुद्धा काही बोध घेण्यासारखे आहेत, शिकण्यासारखं भरपूर आहे आणि अ, विद्यार्थ्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं दालन अ, विद्याविकास मंदिर आणि ग्रामपंचायत अवसरी यांनी हे उपलब्ध करून दिलेलं आहे. या प्रदर्शनाचा फायदा अ, या प्रदर्शनाला तालुक्यातील सुद्धा सर्व चित्रप्रेमींनी भेट द्यावी आणि आपल्या कलागुणांच्यासाठी स- चव्हाण सर किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी जे काय आपल्यासाठी अ, या ठिकाणी मांडणी केलेली आहे त्याचं भरभरून मनापासून कौतुक या निमित्तानं मी करू इच्छितो. अ, या सगळ्या उपक्रमाला अ, मी एक कला रसिक नात्यानं आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपलं कौतुक करून या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.